shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. मागील महिन्यात शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या 3 नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला होता. आणखी काही नगरसेवक व काही पदाधिकारी पक्ष सोडण्याच्या तयारीत आहे. शहर प्रमुखांसह 9 नगरसेवकांनी शनिवारी सायंकाळी ठाणे येथे उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन प्राथमिक चर्चा केली. दरम्यान आम्ही काही नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ठाणे येथे भेट घेतली. शिंदे गटातील पक्ष प्रवेशाबाबत अद्याप निर्णय झालेला नाही असं शहर प्रमुख संभाजी कदम यांनी सांगितले. बाळासाहेब बोराटे यांनी मात्र पक्ष सोडणार असून शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितले. ठाकरे गटातील वरिष्ठ नेत्यांच्या सोयीस्कर राजकारणाच्या भूमिकेला कंटाळून आम्ही पक्ष सोडत असल्याचं बोराटे यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्र महापालिका अधिनियमानुसार शहरातील कोणत्याही व्यक्तीला आपल्या राहत्या घरी कोणताही प्राणी पाळायचा असेल तर त्या प्राण्याची नोंद महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे करणे बंधनकारक आहे. केवळ कुत्रच नव्हे तर परवानगी असलेला कोणताही प्राणी पाळण्यासाठी हा परवाना असणे बंधनकारक आहे. अहिल्यानगर शहरात बहुसंख्य प्राणीप्रेमींना याची माहिती नसल्याने पाळीव प्राण्यांसाठी परवाना घेतला जात नाही. पाळीव प्राण्यांबाबत एखादी तक्रार आल्यास कारवाईची तरतूदही आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांनी त्यांच्याकडील पाळीव प्राण्याची नोंद आरोग्य विभागात करून घ्यावी असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीत एका समुदायाने वेगळी भूमिका घेतली असल्यामुळे उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान आदी राज्यात वेगळे निकाल लागले आहे. याचे कारण आपण गाफील राहिलो. या निवडणुकीचा निकाल लागताच शहरातील कापड बाजारमध्ये हिरवा गुलाल उधळला गेला. ही हिंमत कुठून आली? आपला धर्म वाचवायचा असेल तर राजकारण बाजूला ठेवून हिंदू धर्मासाठी एकत्र येणं गरजेचं असल्याचं आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलं आहे. पाईपलाईन रोड पंचवटी नगर येथील श्रीराम मंदिर येथे बारसकर कुटुंब यांच्या वतीने भागवत कथेचा समारोप झाला. यावेळी भगवद्गीतेचे भाविकांना वाटप करण्यात आले. या प्रसंगी आमदार जगताप हे बोलत होते. महामार्गावर वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवल्यास व सीट बेल्ट, हेल्मेटचा वापर केल्यास जीवितहानी टळू शकते. हाच खरा वाहतूक नियमाचा मूलमंत्र आहे असे प्रतिपादन शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांनी केले. रस्ता सुरक्षा अभियान जनजागृती कार्यक्रमाअंतर्गत स्वर्गीय रामलालजी ललवानी मेमोरियल फाउंडेशनच्या वतीने स्वयंप्रेरणेने सीटबेल्ट व हेल्मेटचा वापर करणाऱ्या वाहन चालकांना पोलीस निरीक्षक बोरसे यांनी गुलाब पुष्प देऊन नियम पाळण्यासाठी प्रेरित केले.
शिक्षणासाठी नगरमध्ये आलेल्या अल्पवयीन 2 मुलींचे अज्ञातांनी अपहरण केल्याची घटना शुक्रवारी दुपारी 12 वाजताच्या सुमारास शहरातील एका वसतिगृहाच्या गेटसमोर घडली. तसेच नेप्ती नाका परिसरातील एका रुग्णालयात उपचार घेण्यासाठी आलेल्या एका अल्पवयीन मुलीलाही अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची घटना शनिवारी सायंकाळी घडली. 2 अल्पवयीन मुलींना पळवून नेल्याच्या घटनेतील एका अल्पवयीन मुलीच्या आजीने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी या येरवाडा पुणे येथे राहत असून त्यांची नात आणि त्यांच्या नातीची मैत्रीण या दोघीही नगरमध्ये शिक्षण घेत असून एका वसतिगृहात राहतात. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.